नमस्कार, Radhika's Kitchen आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत आलू पालकची भाजी. थंडीच्या दिवसांमध्ये ही भाजी खूप बनवली जाते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आलू पालक बनवण्यासाठी मी इथे एक कांदा, 2 मीडियम साईजचे बटाटे, 2 लाल मिरची, एक अद्रकचा तुकडा आणि 15-16 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. तर इथे सगळ्यात आधी हे सर्व कट करून घेऊया. भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 टीस्पून मोहरी टाकायची, नंतर 1 टीस्पून जिरे. जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर बारीक कट केलेलं आलं टाकायचं, त्यानंतर लसूण. हे सर्व छान फ्राय होऊ द्यायचं. नंतर यामध्ये लाल मिरची टाकायची. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा घालते. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये कट केलेले बटाट्याचे काप घालायचे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व छान फ्राय करून घ्यायचं आहे. बटाटा फ्राय होतोय तोपर्यंत आपण पालक कट करून घेऊया. इथे मी पालक स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि तो आपल्याला असा बारीक कट करायचा आहे. इकडे आपला बटाटा फ्राय झाला की नाही ते चेक करूया.
आपल्याला पाहिजे तसाच शिजलेला आहे. नंतर यामध्ये 2 टीस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून काळा मसाला आणि 1 टीस्पून जिरे पावडर. सगळे मसाले घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ॲड करूया कट केलेला पालक. थंडीच्या दिवसांमध्ये ही भाजी खाल्लेली खूप चांगली असते, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता यामध्ये पुन्हा एकदा चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. अगोदरच बटाटे फ्राय होताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता थोडंच टाकलं. पालकची भाजी घातल्यानंतर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी शिजायला आपल्याला अजून 5 मिनिटं लागतील. भाजी चांगली शिजलेली आहे. आणखी 2 मिनिटं फ्राय करू आणि गॅस बंद करू. आलू पालकची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये भाजी काढून घेते. ही भाजी खायला खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.